मंडणगड ST आगारातून डिझेल चोरी झाली उघड. आगार प्रमुख AP Junaidi यांनी चोरी आणली उघडकीस. सविस्तर वृत्त. मंडणगड ST आगारामध्ये 14 ऑगस्ट रोजी भारत पेट्रोलियम मिरज ऑइल डेपो येथून सकाळी 9:15च्या सुमारास टँकरद्वारे डिझेल दाखल झालं. सदर टँकरमधील डिझेल हे दुपारी 1:30च्या सुमारास नियमानुसार खाली करण्यात आलं. सदरचा टँकर हा पूर्णपणे खाली केल्यानंतर आगारातील सुरक्षा रक्षक यांनी टँकरवर चढून टँकर पूर्णपणे तपासणी केला असता तो रिकामा झालेला आढळला. मात्र सदरचा 12,000 लिटरचा टँकर हा आगारातील अंडरग्राऊंड टाकीमध्ये उतरवून घेतल्यानंतर देखील अंडरग्राऊंड टाकीचे शॉर्टेज हे 301 लिटरनं वाढल्यानं सदरच्या टँकरबाबत शंका उत्पन्न झाली. यावेळी सदर टँकर पुन्हा एकदा तपासला गेला असता टँकरच्या कंपार्टमेंट क्रमांक 3 आणि 4मध्ये लॉकिंग डिव्हाइस जवळ एक स्टील पाईप कॉक फिरवलेला लक्षात आला आणि कंपार्टमेंट क्रमांक 3 मधून डिझेल येत असल्याचं दिसून आलं. याचप्रमाणे कंपार्टमेंट 3 मध्ये एक छुपा कप्पा केल्याचंही निदर्शनास आलं. या घटनेनंतर, या तपासणीनंतर चालकानं टँकरमधील डिझेल चोरी करण्याचा प्रयत्न केला असून ST महामंडळाची फसवणूक केल्याचं लक्षात आलं. या प्रकरणी मंडणगड पोलीस स्थानकात मोहन शामराव देवकते या टँकर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंडणगड आगारात डिझेल चोरी झाली उघड. आगार प्रमुख MP Junaidi यांनी चोरी आणली उघडकीस. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
14 ऑगस्ट 2025 रोजी भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या ऑइल कंपनीकडून मिरज डेपोतून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ मंडणगड आगार रत्नागिरी विभागास डिझेल टँकर क्रमांक MH 09 CU 7121 सकाळी 9 वाजता डेपोत आला. त्या टँकरचे आम्ही तपासणी प्रचलित पद्धतीप्रमाणे करून टँकर 1:30 वाजता रिकामे करून घेतला. टँकर रिकामा केल्यानंतर अंडरग्राऊंड टँकमध्ये भूमिगत साठा हा अपेक्षितपेक्षा जास्त तफावत आढळून आली. त्यामुळे टँकरची कसून तपासणी केली असता टँकरच्या 3 नंबर व 4 नंबर कंपार्टमेंटच्या मध्ये लॉकिंग डिव्हाइस सपोर्टला अल्टर करून 3 नंबर कंपार्टमेंटमध्ये एक छुपा कप्पा तयार करून त्याला वॉल बसवल्याचे आढळून आले. रिकाम्या टँकरची वरून तपासणी केली असता 3 नंबर सर्व कंपार्टमेंट रिकामे होते, परंतु तो सपोर्ट लिव्हरप्रमाणे फिरवला असता छुप्या कप्प्यातून डिझेल 3 नंबर कंपार्टमेंटमध्ये उतरत असल्याचे आढळून आले. यावरून तो टँकरमधून येणाऱ्या डिझेलची चोरी होत असल्याचे स्पष्ट झाल्यामुळे मंडणगड पोलीस स्टेशन येथे रितसर फिर्याद देण्यात आलेली आहे. पोलीस प्रशासनाकडून ही महामंडळाला पूर्णपणे सहकार्य करून त्यांनी तो गुन्हा नोंद केलेला आहे. या टँकरची पंचनामा केला असता ते 3 नंबर कंपार्टमेंटमध्ये 61 लिटर डिझेल 5425 रुपये किमतीचे आढळून आलेले आहे.